श्री स्वामी समर्थ मंडळी, मी अश्विनी माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करते. श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजे nagpanchami. nagpanchami हा पवित्र सण श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला साजरा केला जातो. nagpanchami निमित्त नागदेवतेची पूजा करण्याची परंपरा आहे. भगवान शंकरांना साप खूप प्रिय आहेत. सापांचा राजा वासुकी त्यांच्या गळ्यात गुंडाळलेला असतो. सापांचा राजा वासुकी याने भगवान शंकरांची कठोर तपश्चर्या करून त्याला हे सौभाग्य प्राप्त झालं आहे. यावेळी पंचमीच्या दिवशी सिद्धयोग तयार होत आहे, तर पंचमी तिथीला रवियोग तयार होत आहे. तर यावर्षी nagpanchami कधी आहे, नागपंचमीच्या दिवशी कोणते शुभ योग तयार होत आहेत, नागपंचमीच्या दिवशी पूजेची शुभ वेळ कोणती आहे, नागपंचमीचा उपवास कधी करावा कधी सोडावा आणि नागपंचमीची पूजा कशी मांडावी ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटीपर्यंत नक्की बघा. आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर यावर्षी श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथी ही शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी सकाळी बारा वाजून छत्तीस मिनिटांपासून सुरू होणार आहे आणि पंचमी तिथी ही शनिवार दिनांक दहा ऑगस्ट रोजी सकाळी तीन वाजून चौदा मिनिटांनी समाप्त होणार आहे. आपण कोणताही सण हा उदय तिथीनुसार साजरा करत असतो. तर उदय तिथीच्या मान्यतेनुसार nagpanchami ही नऊ ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. यावर्षी नागपंचमीच्या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त हा फक्त दोन तास चाळीस मिनिटाचा असणार आहे. तर तुम्ही नागपंचमीच्या दिवशी सकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून पूजा सुरू करू शकता आणि ही पूजेची वेळ सकाळी आठ वाजून सत्तावीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर तुम्ही या मधल्या काळात पूजा करू शकता. नागपंचमीच्या दिवशी तीन शुभ योग तयार होत आहेत. पंचमीच्या दिवशी सकाळपासून दुपारी एक वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत सिद्धयोग असणार आहे. त्यानंतर साध्या योग सुरू होत आहे. पंचमी तिथीतील रवियोग हा दहा ऑगस्ट रोजी पहाटे दोन वाजून चव्वेचाळीस मिनिटांपासून तर पहाटे पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. नागपंचमीच्या दिवशी हस्त नक्षत्र राहणार आहे. तर हे हस्त नक्षत्र पहाटेपासून मध्यरात्री दोन वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यानंतर चित्रा नक्षत्र सुरू होत आहे. या दिवसाचा शुभ मुहूर्त म्हणजेच अभिजित मुहूर्त हा दुपारी बारा वाजल्यापासून दुपारी बारा वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने साप चावण्याची भीती दूर होते. त्याचबरोबर घरामध्ये सुख समृद्धी वाढते. कालसर्प दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी या दिवशी विशेष पूजा केली जाते. पंचमी तिथीचा स्वामी नाग आहे. या दिवशी प्रामुख्याने आठ नागांची पूजा केली जाते. तर त्या आठ नागांची नावं अशी आहेत: अनंत, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कुलीर, कर्कट आणि शंख.
यासोबतच नागदेवता वासुकीची बहीण मनसादेवी आणि तिचा मुलगा आस्तिक मुनी यांचीही पूजा केली जाते. मनसादेवी आणि आस्तिक यांच्यासोबतच माता कद्रू, बलरामची पत्नी रेवती, बलरामची आई रोहिणी आणि सर्पांची माता सुरसा यांची सुद्धा पूजा केली जाते. नागपंचमीचा उपवास हा आदल्या दिवशी म्हणजे नागचतुर्थीला केला जातो. नागचतुर्थीच्या दिवशी संपूर्ण दिवसभर उपवास केला जातो. तर तुम्ही या उपवासात फराळाचं करू शकता आणि हा उपवास पंचमीच्या दिवशी नागपूजा झाल्यानंतर सोडला जातो. तर नागपूजा कशी करावी ते बघूयात. तर सर्वात अगोदर आपल्या रोजचे कामं आवरून घ्यायचे आहेत. म्हणजेच काय तर अंघोळ करून आपली रोजची देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ करायची आहे. पूजेच्या ठिकाणी पाट मांडून त्यावर लाल कापड टाकायचे आहे आणि त्यावर जर तुमच्याकडे सापाची मूर्ती असेल तर ती ठेवा किंवा मग बाजारात नाग नागपंचमीचे खास सापाचे फोटो मिळतात तर तुम्ही ते ठेवा. त्यानंतर आता मूर्तीवर किंवा फोटोवर गंगाजल शिंपडा आणि त्यांना स्नान करून नमस्कार करून नागदेवतेला पूजेसाठी आवाहन करा. त्यानंतर आपण कोणतीही पूजा ही दिवा लावून सुरू करत असतो. तर सर्वात अगोदर दिवा लावा. नंतर हळद, रोळी म्हणजे लाल सिंदूर, अक्षता आणि फुले नागदेवतेला अर्पण करा. त्यांची पंचोपचार पूजा झाल्यानंतर नागदेवतेला कच्चे दूध अर्पण करा. सोबत लाया अर्पण करा. या दिवशी कच्चे दूध आणि लाया अर्पण करणं खूप शुभ मानलं जातं. त्यानंतर पूजेच्या ठिकाणी छोटीशी रांगोळ काढा. पूजा केल्यानंतर नागदेवतेची आरती करा आणि शेवटी नागपंचमीची कथा ऐकायला मात्र विसरू नका. त्या पद्धतीनं ही पूजा सकाळी केली त्याच पद्धतीने ही पूजा संध्याकाळी म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेला पुन्हा करायची आहे. पूजा आणि आरती केल्यानंतर तुम्हाला शक्य असेल तर दान करा आणि त्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकता. तर कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.